नमस्कार आपण पाहतात केडीएम्स लाई अपडेट कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात गेले दोन तीन दिवस अति मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे पाण्याच्या पातळीत मोठी वाढ होत असल्यामुळे खाडी किनारी राहणाऱ्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे अशाच प्रकारे आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद